स्पर्धा परीक्षेसोबत संस्कारांचीही गरज, शिक्षण महर्षी सुभाषदादा कोळगे. जयप्रकाश विद्यालयाच्या पाच माजी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. जीवनात यशस्वी होण्यासाठी स्पर्धा परीक्षा आवश्यक असल्या तरी त्याबरोबरच संस्कारक्षम होणेही तितकेच महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे शिक्का दोन्ही बाजूंनी स्पष्ट व परिपूर्ण असतो, तेव्हाच त्याला खरी किंमत लाभते, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाबरोबरच संस्कारही रुजले पाहिजेत, असे प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालविकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि शिक्षण महर्षी सुभाषदादा कोळगे यांनी केले. जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, रुईभर येथील पाच माजी विद्यार्थ्यांची महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी सुभाषदादा कोळगे होते. त्यांनी पुढे बोलताना सांगितले की, स्पर्धेमुळे आपल्याला उच्च पद प्राप्त होते, पण त्याबरोबरच विद्यार्थ्यांनी चारित्र्य, मूल्य आणि कर्तव्य भावना जोपासणं गरजेचं आहे. आपल्या पाल्यांना अभ्यासासाठी प्रवृत्त करताना त्यांच्यावर चांगले संस्कार करणे ही पालकांची जबाबदारी आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये अक्षय गोरोबा पाडुळे, धनाजी दत्तू भोईटे, श्याम भागवत पाडुळे, रजनी हनुमंत भणगे आणि आरती व्यंकट गडकर यांचा समावेश होता. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या पालकांचाही यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांनी केले. ते म्हणाले, चिकाटी आणि सातत्याच्या जोरावर हे यश मिळवले गेले आहे. विद्यार्थ्यांनी जर आजपासूनच स्पर्धा परीक्षेच्या तयारीस सुरुवात केली तर त्यांचे जीवन उज्ज्वल होईल. आज पाच विद्यार्थी निवडले गेले, उद्या हेच 50 होतील. संस्थेचे संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास अण्णा कोळगे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना सांगितले की, स्पर्धा परीक्षेशिवाय यशाचा पर्याय नाही. वेळेचे महत्त्व ओळखून परिश्रम करणे ही यशाची गुरुकिल्ली आहे. तर संचालक आणि माजी ग्रामपंचायत सदस्य राजनारायण कोळगे यांनी ग्रामीण भागातील शाळेत शिकून विद्यार्थ्यांनी जे यश मिळवले आहे ते प्रेरणादायी आहे. या विद्यार्थ्यांचा आदर्श समोर ठेवून इतरांनीही प्रयत्न करावेत, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास माजी सरपंच बालाजी म्हणजे नाना कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंखे, प्राचार्य संतोष कपाळे, मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे, पोपट पाडुळे, व्यंकटराव सोनवणे म्हणजे किल्लारीकर, गोपाळ पाटील, शशिकांत कोळगे, दत्तात्रय बनसोडे, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कांबळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक गणेश शेटे यांनी मानले.
हे सगळं का करतो आपण? सत्कार करतो. जे सेवानिवृत्त झाले त्यांचाही सत्कार करतो, ज्यांना नोकरी लागली त्यांचाही सत्कार करतो. याचं कारण एकच आहे की या विद्यार्थ्यांनी आपण सुद्धा या नोकरी लागली पाहिजे. नोकरी लागण्यासाठी आपण चांगलं शिकलं पाहिजे, चांगला प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून मी हे करतो सगळं, हौस म्हणून, मजा म्हणून किंवा कुणाचं तरी स्वागत करायचं म्हणून नाही, तर तुम्ही सुद्धा या स्टेजवर येऊन आपलं स्वागत झालं पाहिजे. आणि माझ्या तरी खूप मोठ्या अपेक्षा आहेत की या शाळेचा, या संस्थेचा विद्यार्थी हा कलेक्टर, CO, SP झाला पाहिजे असं मला नेहमी वाटतंय. तर त्या दृष्टीनं इथून पुढे भावी पिढीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी चांगला अभ्यास करावा आणि IAS झाल्यावर आपण आपला त्यांचा आपण सत्कार करू. त्या दृष्टीनं आपण आत्ताच तयारीला लागा. विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि हे करीत असताना आपण संस्कार हे शिकले पाहिजे आणि बघून हे करून आपण संस्कारित झालं पाहिजे. ज्याच्याकडे संस्कार आहेत तीच मुलं चांगल्या प्रकारे अधिकारी, पदाधिकारी होतात. ज्याच्याकडे संस्कार नाहीत, जे काही करू शकत नाहीत, त्यांना फार अवघड आहे. म्हणून आपण संस्कारित झालं पाहिजे. आणि आईवडिलांना मला एक सांगायचं आहे की आपण आपल्या विद्यार्थ्यावर संस्कार केले पाहिजे, विद्यार्थ्याला आपण मार्गदर्शन केलं पाहिजे, विद्यार्थ्याला चांगलं घडवलं पाहिजे. जेवढं शाळेचं काम आहे त्याच्या दुप्पट काम पालकाचं आहे. त्या दृष्टीनं पालकांनी इथून पुढे आपल्या पाल्यासाठी आपण खूप प्रयत्न करायला पाहिजे. शाळा तर करतेच, पण आपण आपला मुलगा म्हणून आपण आपला मोठा झाला पाहिजे, अधिकारी झाला पाहिजे, पदाधिकारी झाला पाहिजे असं आपल्याला वाटायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्या पालकांनी तो प्रयत्न करावा आणि या नोकरी लागलेल्या विद्यार्थ्यांना माझ्या त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.